नमस्कार, माझ्या अंजलीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कैरीचं पन्हं. तर ह्या कैऱ्या मी धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि त्याचे तुकडे करून मी पाण्यात टाकलेले आहेत. तर आता ह्या कैऱ्या मी कुकरच्या डब्यात ठेवलेल्या आहेत आणि ह्या मी आता कुकरला लावणार आहे. ह्या मी कुकरमध्ये ठेवलेला आहे हा डबा. तर आता आपण याला शिटी काढून घेऊया. तर आपण हा कुकरमधून डबा काढून घेतलेले आहेत. आपल्या कैऱ्या छान उकडल्या आहेत आणि आता आपण त्याचा सगळा गर काढून घेणार आहोत. त्या थोड्या थंड व्हायला द्यायच्या, त्याच्यानंतर मग तो त्याचा गर आपण काढूया. तर हा सगळा गर मी घेतलेला आहे. हे गरचे तुकडे डब्यातनं काढून घेतलेले आहेत. पाणी घ्यायचं नाही अजिबात. आणि हा गर आरामात स्मॅश होतोय बघा, आरामात मिक्स होतोय, एकदम मऊ होतोय आरामात. आणि त्याचबरोबर ह्या गराबरोबर ह्या ज्या बाटा आहेत ह्याला सुद्धा लागलेला गर आहे तो सुद्धा आपण सगळा काढून घेणार आहोत. तर आपण असा हा गर काढून घेतलेला आहे, सगळ्या कैऱ्यांचा पण गर काढून घेतलेला आहे. अगदी पूर्ण ह्या बघा, ह्या बाटीचा पूर्ण गर काढून घेतलेला आहे, गर जमा झालेला आहे बघा. आणि आता हा आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, पण त्याआधी त्याच्यात आपल्याला काही जिन्नस घालायचे आहे ते मी सांगते. पल्प मिक्सरच्या भांड्यात काढलेला आहे हा सर्व गर. आता आपण त्यात थोडंसं काळं मीठ घालतोय, चवीपुरतंच घालायचं. थोडीशी ही सुंठ पावडर घालतोय. त्याचप्रमाणे वेलची पावडरसुद्धा आपण घालतोय. आणि हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आता आपला हा गर इथे वाटून छान झालेला आहे आणि त्याचबरोबर मी हा गूळ घेतलेला आहे. गूळ मी छान किसून घेतलेला आहे. हा पाव किलो गूळ घेतलेला आहे. आता ह्यातला आपल्याला अंदाजाने ह्या गरामध्ये मिक्स करायचा आहे. तर आपण अर्धा अधिक गूळ याच्यात टाकलेला आहे आणि चांगला आता ढवळूया. आणि आता परत हे आपण मिश्रण मिक्सरला लावून घेऊया. आता आपण याच्यात थोडी जिरा पावडर घालणार आहोत. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर ऑप्शन आहे, थोडं केशर सिरप घातलं तरी चालेल. तर मी इथे थोडंसं केशर सिरप टाकणार आहे. हे मी थोडंसं केशर सिरप घेतलं आहे ते पण मी घालते.
आता आपण हे सर्व मिश्रण वाटून घेऊया. हा बघा, मिक्सरमधनं आपण वाटून घेतलेला आहे. गूळ सर्व टाकलेला आहे, जेवढा गर होता तेवढाच गूळ होता आणि हा सगळा गूळ लागलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टेस्ट करून बघा आणि तुम्हाला वाटलं तर अजून गूळ घेऊ शकता किंवा याच्यापेक्षा कमी घेऊ शकता. तर आता हे आपण बघतोय कैरीच्या गरापासून आपण हा जो रस काढलेला आहे त्याचं हे आता आपण पन्ह बनवणार आहोत. तर कैरीचं पन्ह आता आपण बनवणार आहोत. तर हे मी आता रस घेते आहे ग्लासामध्ये. हा बघा, हे आता आपण छान कैरीचं पन्ह बनवणार आहोत. आता याच्यात मी पाणी घालते आहे आणि हा छान ढवळून घ्यायचा. हे बघा, आपलं पन्ह छान तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. तुम्हाला ह्याच्यात पाहिजे तर वर हा पुदिना असा ठेवायचा की आपलं पन्ह मस्त तयार, पियाला गारेगार. पाहिजे तर वरती बर्फ टाकून घ्या. अशा रीतीने आपलं हे छान असं मस्त चवदार टेस्टी असं रुचकर पन्ह तयार झालेलं आहे. आणि तुम्ही हे नक्की अशा तऱ्हेने तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि फ्रीजमध्ये तो जो गर आहे पन्ह्याचा आपण केलेला तो फ्रीजमध्ये ठेवून द्या, जेव्हा लागेल तेव्हा कोण पाहुणे आले की तुम्ही तयार करून द्या. आणि अशा रीतीने व्हिडिओ इथेच संपवते आहे. आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.